कळत एवा केव्हा केव्हा कोण गुरुजी होता तिला व्याकरण आला. एवा केव्हा केव्हा आय्या वाव अय्या वाव. अगं बाई वा म्हण वाव काय म्हणते. आणि येणारा माणूस कोणी पाहुणा आला का ती पाया पडाय हजर, 5-50 रुपये मिळाले तर पाया पडायचं. तिनं तडाखाच उठवायचा आणि येईन त्याच्या पाया पडायचं आणि छान पाणी लगेच नवीन नवीन बरं का. आणि ती सासू गोळी तिने म्हणायचं, बाई काही असो बरं का, मा बापाचं उशिरा झालं बरं का, पण वस्तू लय जोरात मिळाली बाई. मी आता म्हणलं पाप्या देवाला सोडायला होतो, देवानं जरा ना ऐकलं, वस्तू लय खास मिळाली बाई. शेळ्यांचं पाहती, कोंबड्यांचे पाहती, मी तर आता खुशाल डोळे मिटायला मोकळे आली पहिल्या आठवड्यात बरं का. आणि एकदा वस्तू जाऊन आली आणि पप्याला व्यसन घातली तर मग तिला विचारायचं कस काय, काय सांगतीन काय ऐकती, हाय ते बरं आहे बाई, नाही स्वप्नात नव्हतं मा पप्या एवढा बदल, पण पार पागल झाला बाई मा पप्या. भांडे घासाय संगच, धुणं धुवायला संगच, घास कापाय संगच, गिन्नी काढाय संगच. आता जर पप्याला गाईचं दूध काढायला लावलं ना तर बायको पुढे उभी केली तरच त्याला दूध निघत नाही, तर दूधही निघत नाही. माझ्या पप्याला नक्की त्या पोरीनं काहीतरी अशा म्हणणाऱ्या माझ्या पुढे बसल्या आता. अहो बाबा तसंच आहे, साखर कशातही घाला गोडच आहे, कारलं कसंही खा, थोडीशी मिरची कशी याला सांभाळा, ती दुनिया मोरू द्या. हा, बायका नाहीत आता, हाय त्यांनी जीव लावा. आता ज्यांचे लग्न राहिले तुम्ही तो नाद सोडून द्या, तुमचे लग्न नाही होणार आता. तुम्ही आता असेच दिवस काढायचे. रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसत. हस माझं कीर्तन ऐकलं सुधरत नाही दोन चार दिवस म्हाताऱ्या, एकटंच हसत होते कधी काय. आणि सगळ्यात मोठा परिणाम अपघात. आणि आता सध्या लोक कशाने मारतात? अपघाताला. खायला नाही. तू कितीला आहे रे? कितीला आहे तू? चौथीला. मग तुला विचारायचं काय काम राहिलं? तू 3 वर्ष शाळाच बंद होती, त्या खातो ना अख्ख्या रात फॅन लावलं तरी वास जाईना घरातून.
आणि मर. हसण्यावाली गोष्टी नेऊ नका. हे थोडं इंदुरीकरचं कीर्तन का जमत ते खरंय म्हणून. मला तकलीफ कशामुळे होती? मी खरं बोलतो म्हणून. त्याची फळं भोगितो, फक्त खरं बोलतो. कुठे आहे आम्ही? खोबरं खा, खारका खा, काजू खा, गरिबी आले आम्हाला. 30 रुपये लिटरचं दूध पेत नाही, 82ची क्वार्टर पेतो, तू गरीब आहे. गरीबा इतकी दारू कोणीच पेत नाही, गरीबा इतके आकडे कोणी लावित नाही, गरीबा इतका मटका कोणी खेळत नाही, आणि गरीबा इतक्या मारामाऱ्या कोणी करीत नाही. भांडण म्हणलं का गरीब नाही, किडा कुत्र्याला तरी लाथ हाणी काहीतरी करील असतो. त्यांना भाषण भांडण नाही झालं तर गुदगुल्या होत्या. याला सांभाळा, कॅन्सर होणार नाही. फक्त रोडचं खाणं बंद करा. याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. आजपासून सगळ्या माणसाने एक आपल्या गावातल्या माणसाच्या वाढदिवसाला एकच काम करायचं, फक्त बाहेरचं खाणं बंद करा, कॅन्सर होणार नाही. पिठलं खा, घरीच खा, दूध प्या, मरा ना, घरी खा ना. आणि घरी खाणं परवडत आहे ना, डांबरीलाच पाहिजे का? बंगल्यातून निघतो रोडला पोहे खातो, तो बायको केली का आला दरिद्री. हेच घरचं खा, कॅन्सर, पॅरालिसिस. पॅरालिसिस काय होतो? रक्तच नाही. आणि तिसरा रोग अटॅक. आणि आता जास्तीत जास्त पेशंट काय आहे? गाडीत बसला अटॅक, पोहे खात होता, चमचा तोंडात तसाच, नदीला गेलो चमचा काढला, म्हातारा गेला बा. हे अटॅक. आणि एज्युकेटेड लोक जरा नीट ऐका, कॉलेजचे पोरं बिरं महाराज मंडळी, अटॅक हा रोग नाही. Attack is not a disease, it is a psychological tension. Attack हा रोग नाहीये, हा मानसिक तणाव आहे. आणि अटॅक काय येतो लिहून घ्या. Every man has a one heart, every man has a one heart, one heart has a four parts. In blood two types of cell, white blood corpuscles and red blood corpuscles. In blood hemoglobin is present, that is why blood has a red color. When the thinking is high and blood of circulation to heart is lower, जेव्हा हृदयाला रक्त कमी पडतं आणि विचार जेव्हा जास्त होतात तेव्हा त्या व्यक्तीला घाम येतो आणि त्याच्यात त्याचा गेम होतो. It is called attack. आणि अटॅकला पुन्हा नीट ऐका, it is not a tablet and not a injection. अटॅकला औषध नाही, अटॅकला एकच औषध आहे, झालेली घटना जागेवर विसरायची, तिचं परत चिंतन करायचं नाही. तो विषय सोडून द्या. कॉलेजला असताना पोरीने धोका दिला, स्वभाव आहे तिचा. मग तिचं ऑपरेशन झालं तरी तिला ते ठसलंच होतो, म्हणजे ती पागल आहे.
सोडून द्यायचा तो विषय. काय होत आणि अटॅक बिटॅक येणार नाही. आणि अटॅकचं दुसरं कारण म्हातारी माणसं संसारातल्या गोष्टीची चिंता करायची नाही. पोरगा बिंडोक निघाला निघू द्या, जर म्हातारी रडत्यात काही काही पागल हे हे का मा पोरगा वायलं निघलं, ते येतानाच वायलं होतं, वायलं निघलं म्हणजे काय? उलट आपले लोक मूर्ख आहेत का पोरांना लवकर वायला देत नाहीत. चुकीचं आहे. रविवारी लग्न झाल्यावर मंगळवारी पोरा वायला दिला पाहिजे. तर बाई भांडे तुला मिळालेले हे मॉडेल बरं पोट आठवड्यात पोरं जागे होती. पण मग तुम्हाला मला सवय लागली, मी हलकत येते तुमच्यासारखा. मग सांगितली खांती त्यांनी पाईपलाईन करीत आणि करा हे गचपान पायदा. आणि यांनी बायकोचं ऐकायचं आणि आपल्यावर धावायचं. मग आपण लगेच बाबडी खाली बसायचं, काय माझ्या जगण्यात मजा आहे, म्या काय केलं आणि काय झालं, तो काय केलंच का? आणि आता मलाच म्हणतो का घरात राहू नको, दिंडीच आहे. अजिबात म्हाताऱ्या माणसाने कधी डोळ्यात पाणी येऊ द्यायचं नाही. महिला मंडळ दोन गोष्टी घरात कधी सुनबाई देव पाहिल्या, सुनबाई काय नवीन सुनबाई बोलणारच आहे तुम्हाला. नवीन नवरी पाहिली तुम्ही, नवी नवरी, नवी नवरी, नवरी नवरी, नवरी नवरी पाहिली नवी, काय कुठं लावीन सांगता येत नाही. इथवर बांगड्या, लिपस्टिक, मोकार पावडर, इथल्या भटीत चमकी, इथं वेगळा कलर, इथं वेगळा कलर. आणि बोलायला जर लागली ना, व्याकरणच कोण शिकली काय? माणसांच्या बँकेचे कर्ज तुम्हाला माहित नाहीत म्हणून ते श्रीमंत आहेत. सगळ्या नोटीस जर पाहिलं तर बँकेच्या गेटमध्ये गाड्या आत सोडणार त्यांच्यापेक्षा श्रीमंत आहे. कलियुगाचा एक नियम आहे, फक्त खरं कोणी बोलायचं नाही. खरं बोलला तो मेलाच. काय नाही, श्रीमंत नाही काय नाही. ज्याच्या गळ्यात माळ, ज्याच्या मुखात नाम, तो जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस. बंगला श्रीमंत काय बंगल्यावर जाळला नाही, लय मोठा बंगला आहे, पेटवा चल. काय माणसं म्हणतात तो माणूस शिकू दे, किती शिकू दे, काय कळलंय शिकून, रिटायर झाले काही परमनंट झाले नाही. काही जे पोरं लग्नाला आले बापाला पगार नाही, काही 40 वर्षे झाले तर रुपये पगार नाही, अख्खं गाव श्रीमंत आहे. काही नाही 10 लाख भरले तर 1,500 घेतात, काही 70,000 सही करतात तर 30,000 घेतात. आहेत का नाही बोला? काही जूनला परमनंट झाले, जुलैला रिटायर झाले. आणि काय केलं शिकून? फक्त त्याची बायको चपातीला पोळी म्हणती, बाकी काय शिकली? वांग्याला भाजीच म्हणती, मेथीला भाजीच म्हणती, मग शेवग्या शेंगाला काय बोबील म्हणती?
कोण आहे ते सरपंच?
चाललंय. आंधळ गणित आहे, कुत्रे पीठ खाते, चाललंय. सुधारली लोक. पांढरी केस काळी केली म्हणजे झालं छान. चपला घालून तर मध्ये गेलं, हे सुशिक्षितपणाचं लक्षण आहे. हा सगळा मावळ्याचा बाजार आहे. पुढे पुढे सगळा करंट लावून नेलं. तुम्हाला म्हणणं हे सुख नाहीये, ज्याला पडल्या पडल्या झोप येते तो सुखी आहे. वानावया सुख एक काम, पण ते सुख भक्तीशिवाय होत नाही. आणि भक्ती म्हणजे हे नाही, हे माळ घालणं, गण लावणं, कीर्तन करणं, प्रवचन करणं, बायका बरोबर सोडून बंबलं घेणं, दीड दीड तास दिवस सोडणं, ही काही भक्ती नाही. या पाणी देव चोळले, पाणी अंगणात फेकलं, दोन देव गेले वाटेच्या खाली. त्यातली ते देव म्हणजे आंघोळ घाल नको, पण गाव ठेवून मार नको. ही काय भक्ती नाही. भक्तीची व्याख्या एका वाक्यात लिहून ठेवा. देहावरचं ममत्व कमी होणं आणि नामावरची प्रीती वाढणं याचं नाव भक्ती.
देहदारा हो हो पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव.
वानावया सुख, भक्ती, भाव, धर्म यासाठी संत येतात. झाली पाच कामं. देव येतो तीन कामाला, संत येतात गेलं बाबाला पाच कामाला, आणि आपण येतो एकाच कामाला. आता ऐका नीट, जन्म काही यायचं आपल्याला. आपण येतो एकाच कामाला, मागचं भोगायचं आणि सुटलं करायचं, वळवळ करायची नाही. हे हे नाही भोगायचं, हे हे नाही भोगायचं आणि जायचं. पुरा 17वा अध्याय. जाळ जाण्याचे पुढे, मानस जाण्याचे बोले, भोगे जाण्याचे केले कर्म पूर्वजन्मीशी. अजून पुरावा काकडा मुका झालो वाचा गेली होतो पंडित महाज्ञानी, चार वेद मुखदगत वाणी गर्भामध्ये झाली सर्व वाणी. माता बावली पाथरीता शब्द नाही दिला मागवता, साधू संगती निंदा केली आणि भक्ताची स्तुती नाही केली, तेने वाचा पंगू. 9वा अध्याय. आगा कर्मी जे यायचं, भोगायचं, जायचं, वळवळ करायची नाही. हे हो माझंच असं कसं झालं? होणारच. म्हातारा माणूस, माझे डोळे का गेले? तू तमाशा बायांना खडे आणायचा, डोळे फोडतो. आणि मग पडला का होताना मग हे यमा हे यमा यमाला थांब, वर जागा नाही अजून, तू वर पक्ष काढायला असला नावा या खरा, तुला खाली राहू दे, तुला वर नेऊन काय मारा मारायला तू नाही. प्रत्येकाला प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माची फळ भोगणं ते.
माझं हृदय फाडून पाय. तो म्हणला मी पॉझिटिव्ह आहे, तिने रागातच सोडून दिला. अरे या सगळ्या लबाडे आहेत महाराज. पाया पडतो तुमच्या. एका 21व्या वर्षी सरपंच होणाऱ्या माणसाचा वाढदिवस आहे. याला सांभाळा, ही दुनिया मरू द्या. या लोकांशी घेणं आपलं शरीर सांभाळा. लोकांना काही घेणं नाही, काही घेणं नाही. हे प्रेम बीम बायका पोरा हे सगळं झूट आहे. तुमचं काय मत आहे? लोक नुसते म्हणते माझा मित्र माई 5 वाजता वाट पाहतो. पाजायची बंद कर. तू मेला तरी त्या भोवतीला येणार आहे. तू मेलो होतो म्हणतो, गेला कस काय कळालं? आम्ही सोंगच पेलो होतो काय. लोकांना तुमचं काही घेणं नाही. It for tat. हा, या जगातल्या माणसांना फक्त चारच गोष्टी लागतात. एक स्वार्थ, 2 पैसा, 3 मान आणि 4 सत्ता. लोकांना काहीच लागत नाही. Only I want money and money. दुनिया मरू द्या, मला पैसे मिळू द्या. लोकांना काही नाही. Only I love is a money and money is a love. Life is a money, money is a life. काय लोकांना घेणं नाही. लोक फक्त दाखवतात, हे सांभाळा, हे सांभाळा, हे सांभाळा, दुनिया मरू द्या. 22व्या वर्षी पोरांचे लिव्हर खराब झालेत. बोलायचं नाही कोणी कीर्तनात. आमच्यासारखा बोलला गेमच त्याचा. मी आहे सगळ्या दुनियाच्या शिव्या खायला. मी सध्या वाल्या कोळी झालोय. हा, वाल्या कोळी. ज्यानं उठायचं त्यानं मलाच घोडा लावायचा. मी फक्त माणूसच राहिला नाही का त्यानं मला घोडा लावला नाही. मी घोडे खायला जन्माला येते. 90% दारुडे इंदुरीकरला शिव्या देत्या. आम्ही किती दारू पिऊ त्याच्या बापाचं काय जात नाही. माझ्या बापाचं काय जात नाही, तू तुझ्या बापाच्या अगोदर जातो याचं वाईट आहे. 80% पोरी इंदुरीकरला शिवाय देते. आम्ही प्रेम करू नये तर लफडं करू नये तर कोणाचा हात धरून जाऊ, त्याला काय करायचं? प्यार क्या चीज है इंदुरीकर को क्या मालूम है. प्यार तो अंधा होता है, इंदुरीकर ने तो प्यार किया ही नहीं. फिर मारो झक. बंगल्यातून पोरी पळून गेले तर कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्यात. प्यार क्या होता है तो रोको पडता है, उपटो, काय करता. प्यार क्या होता है तो चिंगड्या निवडताय, निवडो. प्यार क्या होता है तो कांद्याचं उरेल औषध पिता है, पिओ मरो.
अरे कोणी जर बोलायचंच नाही तर धर्म बुडेल ना. आपल्याला कीर्तन नाही करायची, आपल्याला धर्म वाचवायचा आहे. कीर्तन बिर्तन नंतर ते कीर्तन करायचीच नाही आपल्याला, आपल्याला पहिला धर्म वाचवायचा आहे. काय मध्ये तुमचं? हो आपले हे आणि संकट धर्मावर आहेत. माणसाला काय म्हणजे काय वाचायचं? थोडं आमच्या बोलण्यात राग येईल, काय फरक पडला? काय आम्हाला तुमच्या मतदारसंघात उभं राहायचे, काय घेणं बरं? फक्त सत्य आहे ते थोडं मांडलं पाहिजे. काय मध्ये तुमचं? आणि 22व्या वर्षी पोरांचे लिव्हर खराब झाले आणि 25व्या वर्षी पोरं मेलीत. कोणी बोलायचं नाही. या 4 वर्षामध्ये पोरीने 25% बाप कचेरीत नेलेत. पोरीने पळून जायचं, बापाने पोलिसांच्या पाया पडायचं, सापडून आणा. तिने आणायचं म्हणायचं बापाला काय प्रेम करते आहेत का नाही अशी बोला. तुम्ही आजारी आहे का? कुठे जाताय? काय हे सांभाळा ना दुनिया बरोबर. मी रोज कीर्तनात सांगतो, हे सांभाळा. याला 4 रोग आहेत सध्या. 1 कॅन्सर, 2 पॅरालिसिस, 3 अटॅक आणि 4 ब्रेन ट्युमर. काय मध्ये तुमचं? एज्युकेटेड लोक आहे का? सगळ्यात जास्त पेशंट सध्या कॅन्सरचे आहेत. आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की तंबाखू खाणाऱ्याला कॅन्सर होतो, बिडी ओढणाऱ्याला कॅन्सर होतो. तसं नाही, सर्वात लोकांना कॅन्सर व्हायला लागला. तुमचं काय मत आहे? आणि कॅन्सर होण्याचं एकमेव कारण 80% लोक केमिकल खातात. आता एक मेन मुद्दा सांगतो, लोकांना खायलाच नाही. लोकांनी फक्त गाड्या घेतल्यात, बंगले बांधलेत, बायका सोन्याला वाकवल्यात, पांढरी केस काळी केल्यात, मिशा बिशा काढीतात, बोंबलं धिंडातात आणि पाव खातात. लिखा रावला पाव, इडली, ठोस, डोस, बर्गर, सर्गर, वर्गर, मर्गर, पिझ्झा, नूडल, मर हलकट क्वालिटी. काही काय कुठून नाही पदार्थ आणायचं. तो मठ्ठा एक कोणी आणलाय, कोण नालायक माणूस होता तो, त्याचा शोध लावला पाहिजे. मठ्ठा शोधणार अरे पिसावला पाहिजे. कोणी असला तो मठ्ठा. ए बऱ्या मध्ये ते हे मठ्ठा मठ्ठा कोणी शोधून आलं? काय प्यायला, काय मठ्ठ्यात काय प्यायला? पांढरं पाणी, त्याच्यात बर्फ. 22 ग्लास प्यायला माझ्या शेजारी एका आवलात. मिळालं का 5 रुपये ती पोळ्याला जन्म नाही. आणि ते घरी गेलं बाथरूम मधून बाहेर येईना. उभं राहिलं का गडगड गडगड, बसलं का खडखड खडखड. नुसतं उभा राहिला गडगड गडगड, खाली बसला खा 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 आणि मारा. मॅगी खातो का? ए बरं मॅगी खातो, खात जाय. तुझ्या बापालाही द्यायचं आहे मॅगी, म्हणजे तो उद्या आणि तू खातो का नाही मॅगी? खातो, खात जाय.
स्टिंग पेतो का? पेत जा. हलकट क्वालिटी. खोबरं खायला काय रोग झाला? खायला तरी आहे. नुसत्या गाड्या घ्यायच्या, पावडर पावडर आणि साबण, साबण तर इतकी लावायची मुरी तुंबली. आता त्या कोलगेटच्या जाहिरातीत एक म्हातारी आली, ती म्हातारी कुठून आणली तिचा एक शोध लावला पाहिजे. तिचा आधार कार्ड चेक केलं पाहिजे, ती म्हातारी कोण आहे? अशी जखड म्हातारी आहे. हे तर माझं कॅल्शियम आहे, मरते का काय? म्हातारी जाहिरात करते, पोरस फोडी ती. आता काय बोल? अरे फेअर अँड लवली लावून जर माणसं गोरी होत असते तर मी इतके दिवस सावळा राहिलो असतो. फेअर अँड लवली झोपलोच असतो ना. काय चाललंय महाराज, आंधळ दलित आहे. काय लोकांना खरं बोलायचे दिवस. काही सामना काय का खोबरं नाही, खारका नाही, हा ना. इडली पाणीपुरी, त्या बापान खाल्ली पाणीपुरी, 30 रुपयाला 6 पुऱ्या. दहाव्या जेव्हा त्यात हलकट त्या रोट्या आणतो, रोट्या त्या बनवायला तवा नाहीये, तावा आहे. आणि ती पलटी करायला उलातनी नाहीये, हुक आहे हुक. 1 2 3 1 2 3 1 2 3. तरी 22-22 रोट्या खाणारे सांडोर 22-22 माया पुढे बसेल आत्ता 22 समुद्र त्याला माहीतच नाही. आणि भाषण करणारा एकच समुद्र माहिती आहे, साता समुद्राच्या पलीकडे. पण एक ध्यानात ठेवा, ज्ञानेश्वरीचं एक अक्षर म्हणजे समुद्र आहे. पुरावा आहे त्याला, अक्षर नव्हती रेखा, ब्रह्म साम्राज्य दीपिका. ज्ञानेश्वरी एक वाक्य सांगा, ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायात अशी एक ओवी आहे, लोखंडाचा स्पर्श करण्यात झाला तर परिसाला जर स्पर्श झाला परिसाचा लोखंडाला तर त्याचं सोनं होईल, त्याला घासायची गरज नाही, नुसता स्पर्श झाला तरी होईल. ज्ञानेश्वरीची कृपा जरी झाली तरी कल्याण होईल. म्हणजे आपल्याला वाचायचं नाही. आमच्या हाताने ते खोकडं आलंय, आम्ही पेपर बंद केले, टीव्ही बंद केलाय, ते खोकडं घ्यायचं आणि बोट चालीत बसायचं. कुठेही तेच प्रेत झाला ते लोक गेम खेळायच्यात नदी हो. इतकी नालायक लोक आहे. म्हातारा जळतोय पुढं ना, हा गेम खेळतोय. हा वाचित हॅलो कुठे नदी वय जळतो येतो आणि काय वाचित शिळी बनाय बोकडे इकणे. परमिष्ट झाले 70 वर्षाचे म्हातारे बिगर चष्म्याचे आणि युकेजीला चष्मा आहे. युकेजी केज्या मोकार निघाले तो एवढंच काढतोय, त्याला चष्मा आहे, टपोरा चष्मा. त्याला टू टीचर दिसत्या वर्गात, टू टीचर. ती टीचरला म्हणतो तुम्ही एका विषयाला दोघं जण कसे काय? टीचर म्हणले पण तुम्ही एका बेंचवर चौघ कसं काय? त्याला इथं आलं सगळं.
हे चष्मे फिशमे हे तिथे 90 म्हातारा अजून म्हशी वळी ते. एक मुळात तुम्हाला सांगू मला, ज्याला वाढदिवस माणूस आलं, ज्याला शरीर सांभाळता आलं ना त्याला जग मिळवता आलं. हे सांभाळा, दुनिया मरू द्या, लोकांना तुमचं काही घेणं नाही, लोक फक्त सीझन पुरते. आता समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही, मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला फायदा काय? मी उलथून जाणार, मग ते मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार? आपण बुडवलं, जग बुडवलं, काय म्हणणं आहे तुमचं? लोकांना तुमचं काय घेणं नाही, लोक फक्त सीझन पुरते, यूज अँड थ्रो, वापरून घेणार सोडून देणार. लोकांना काय घेणं? काही लोक म्हणते बाबा माझ्या ते पुरीचं माझ्यावर प्रेम आहे, तो मेंदू चेक करू नये. कोणी सांगितलं तुला ती पोरगी तुझ्यावर प्रेम करते? अरे ती फक्त ATM मोकळं करते, प्रेम थोडंच करते. पागल नाही तर. एका मूर्ख पोरीने यावन तुझा खिसा रिकामा करावा इतका नालायक आहे, तुझ्या काय नाही लागत. आणि पोरी ते इतक्या भिंडोक झाल्या त्या 2-4 वर्षात चांगल्या पोरांना प्रेमच करीना पोरी. MPSC, UPSC, doctor, engineer अशा पोरावर प्रेमच करीत नाही पोरी. आणि त्यांनाही पोरींच्या नादी लागायला पोरीने नुसता भंगार पोरांना प्रेम करायचा तडाखा ठेवला. नुसतं मोबाईल केले ते नुसत्या भंगार पोरांना पोरी प्रेम करतात. 2-4 मी इंग्रजी वाक्य बोलला, मिशा मिशा काढल्या, गालात हसला, बिलगली पोरगी त्याला. आणि पोर काम काय करते, विहिरीवरच्या मोटरी चोरीत आहे, पाईपलाईन खोलीत आहे, नट खोलीत आहे, चमडे चोरीत आहे. पोलिसांना धरलं तर 3 मोटरसायकली सापडल्या त्याच्या. आणि ती त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय काय नट बा तिथं डोळ्यात बावळ्याचा बाजार नाही. हे प्रेम भीम माणसं बिनसं हे सगळ्या लबाड आहेत. तुमचं काय मत आहे? हे बायका पोरं बिर मित्र मित्र ही सगळी भामटेची टोळी. हे प्रेम भीम हे सगळं लबाड आहे. तुमचं काय मत आहे? रात गई हे ती प्रेशन का पेट्रोलला पैसे नाही तर घड्याळ कान टाकलं आणि प्रेशला घेऊन गाठ्यात बसलं. ये बाबळे बाबळा इडी.
आणि ती पोरगी भंगारच, ती त्याला म्हणायची माझ्या डोळ्यात पाय. हा, तरी तिसरं आहे सकाळपासून. आम्ही अशीच मारणार उभ्या नाही एका दिवशी, आरडून आरडूनच मारणार आम्ही. यायचं, बघायचं, जायचं. आता उत्तर सुरू झालं. यायचं कशाला? बघायला. बघायचं कशाला? आलो म्हणून. यायचं, बघायचं, जायचं. आता कधी जायचं? आलोय म्हणलं जायचं. आणि जाण्याला काही स्थिती आहे, असं काही बदलायचं नाही. सोमवारी मेला म्हणजे पवित्र कोणी सांगितलं तुम्हाला? हे पोथ्या वाचित्यात कुठे हेच कळा ना. हे दहावीचे प्रवचन वगैरे करणारे नीट आहे का? उगाच नदीवर लोक नादीलाच बसू नका. ते नदीवर लोक का बसतात प्रवचनाला? दुसरी जागा नाही बसायला, आणि तुम्ही त्याचाच फायदा घेता. काही बदलायचं नाही. दहाव्याच्या प्रवचनकाराने ज्ञानेश्वरी पुढे ठेवू नये. प्रवचनाला ओवी कागदावर लिहून आणा, त्या ज्ञानेश्वरीचा डायरेक्ट अपमान आहे. प्रवचन रंगात येतं, कावळा शिवतो. कावळा शिवला का भाषण सुरू होत्या. मग एका लगेच म्हणायचं, बाबा कावळा आला, उरकून घ्या. बाबाचे पैसे कुठे राहत्या? आता विश्वास वगैरे. ज्ञानेश्वरी इतका बारीक ग्रंथ नाहीये का तो कावळ्यानं बंद करावा. तुम्हाला एक वाक्य सांगा, ज्ञानेश्वरी देवाऱ्यात ठेवा आणि भजन्यान सगळं ध्यानात ठेवा. ज्ञानेश्वरीचा स्पर्श सुद्धा माणसाचं कल्याण करतो. ज्ञानेश्वरीचा स्पर्श हाताला रोज व्हायला पाहिजे. ज्ञानेश्वरी वाचू नका, वाचून पागल झाले लोक.
देवाऱ्यावर ठेवा. ज्ञानी एक वाक्य समजा, ज्ञानेश्वरीची भाषा म्हणजे आईची भाषा आहे आणि हरिपाठाची भाषा म्हणजे बापाची भाषा आहे. भूगोलाच्या शिक्षकाला फक्त 7 समुद्र माहिती आहे, 8वा.